नमस्कार मित्रांनो, चला स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि या बा आता मी कोण आणले बघा पाणी भरायला. हे आमच्या ग्रुपचे अध्यक्ष आहे. आज त्यांना रोजाने ठेवले माझ्याकडे. त्याचं नाव जॅबे आहे, टोपण नाव ओरिजिनल नाव अं, कुणाल गायकवाड आहे. आणि त्याला आम्ही टोपण नाव फॅन्ड्री आहे टोपण नावाने ओळखतो. ज्यावेळेस फॅन्ड्री पिक्चर आलता अं, त्याच्या तेव्हापासून त्याचं नाव टोपण पडले जॅबे. आणि आज तो आमच्या कामाला. चला आपण त्याच्या आता कारण थोडक्यात मुलाखत घेणार आहे. दोन शब्द तुम्ही ऐकून घ्या. हा जॅब्या बोल आता, तो मत व्यक्त कर थोडक्यात. तुला जॅब्या काऊन म्हणता
तर मित्रांनो, शेती करायची असली तर माझ्याकडे शिकून घ्या.
असं का?
हे बघा पाणी कसं भरतो मी.
अजून तो आता पाणी भरतोय तसं का दुसरं कोणी पाणीच भरीत नाही असं आता आता सांगतोय तुम्हाला.
कष्ट करा ना, कष्ट करल्याशिवाय काही भेटत नाही.
हा चला आता यो म्हणतो कष्ट केल्याशिवाय काही भेटत नाही. अं, आता याला विचारू आपण, शाळा किती झाली तुझी?
शाळा शाळा विचारूच नको माहिती किती झाली.
सांग ना किती झाली.
हम्म, तू एवढं प्रेमाने म्हणता असं तर सांगतो.
हा सांग सांग.
माई आता दहावी झालेली आहे, पण मी पेपरला नाही गेलो.
असं आहे नाही का
<laughs> पेपर
मित्रांनो? हा म्हणतो मी पेपरला गेलो नाही आणि दहावी झाली. आता तुम्ही सांगायची दहावी कशी झाली असं नेमक्या. आता मोर काय करायचंय तुला शिकून वय? ते आपलं मोर काय करणार तू आता दहावी गेलाच नाही, पेपर दिले नाही म्हटलं.
जरी मोर आता मोर आता शेती करायची
हा शेती करायची का? या अशी बाहेर द्यायची का?
मग काय.
नाही मग बरं आहे भाऊ, मजा आहे तुही. वर बघ ना एकदा तू वरच बघ. हे कोण आहे तुमचे?
ते अध्यक्ष आहे, ते काय भिकार ते काही कामाचे नाही, काही काम करते नाही, ते मोकळे.
मग अध्यक्ष कशाचे नेमके? अध्यक्ष कायचे नेमके ना? आता संघटनेला अध्यक्ष राहतो, एखादा ग्रुपचा असतोय, त्याच्यामध्ये पण मग टुकार गँग राहते, काही वेळेस चांगली गँग राहते.
हे आहे का भडवा गँगचा अध्यक्ष आहे. याला याला तुम्ही तिथे दिसन मित्रांनो चपलानी हात.
म्हणजे हा भडवा गँगचा अध्यक्ष येऊ नाही का? आणि उपाध्यक्ष कुठे आहे?
अध्यक्ष तो भट्टीवर गेलाय, समीर वाघ आहे.
त्याचं नाव सांग सांग आम्हाला. समीर वाघ. म्हणजे भडवा गँगचे उपाध्यक्ष समीर वाघ सध्या डोंगरात माती जास्त काम करतात.
हा मी पण आज इथे
कुठं?
त्याच्यापेक्षा रोज मी इथं पाणी
हा ते सध्या कुठं आहे नेमकं गावाला? कोणत्या गावाला आहे ते?
हम्म, शिरोळ.
शिरूर. शिरूर आपलं नगर जिल्ह्यातलं शिरूर नाही का?
हो.
चला मग आपण आता आपण त्यांची पण मुलाखत घेणार आहे, पण ते अजून इथं नाही समीर वाघ. आता यांचं मत व्यक्त करूया काय म्हणतात. चला भडवा गँगचे अध्यक्ष खूप लाजत आहे ब्लॉक समोर. हा आता तुम्ही सांगा मग आता यांचं काय करायचं नेमकं? लय लाजत द्यात बोलायला.
हा, नाही ते पोरीन पुढं नाही
चला, त्यांच्या एका कार्यकर्त्याने सांगितलं आता मुले पोरींसमोर भडवा गँगचे अध्यक्ष लाजत नाही. हा, चला मित्रांनो, आता आजचा ब्लॉग एवढंच आपण समाप्त करू. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. अं, अजून मग आता रोज ब्लॉग पडत जाते, इथून मागं ब्लॉग पडत नव्हते. चला, धन्यवाद मित्रांनो.